मंदिराला प्रदक्षिणा घालण्याची रीत आपण सर्वत्र पाहतोच, पण गणपतीपुळे येथे साक्षात डोंगराची प्रदक्षिणा घालतात. आणि ही प्रदक्षिणा का घातली जाते यामागचे लपलेलं आध्यात्मिक गुपित आणि स्वयंभू बाप्पाचा महिमा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, आपला कोकण भटकंतीतला आजचा हा दुसरा दिवस आहे. आज आपण आलोय गणपतीपुळ्यामध्ये आहे. रात्री झाला इकडं यायला उशीर झाला म्हणून तुम्हाला रात्रीची व्हिडिओ दाखवली नाही. काल आपण संगमेश्वरमधलं अं, सरदेसाईंचा वाडा, कनकेश्वर मंदिर, सप्तेश्वर मंदिर आणि नंतर कात्रशिल्प असे पूर्णपणे कोकणातले ते पूर्ण फिरलोय. आणि आज आपण रात्री जिथे आलो गणपतीपुळ्याला, पण इथे खूप अंधार झाल्यामुळे तुम्हाला रात्रीची व्हिडिओ दाखवली नाही, कारण खूप उशीर झालेला. आणि आता आहे गणपतीपुळ्यामध्ये. आता आम्ही चाललो आहे गणपतीच्या दर्शनाआधी, पण आम्ही ज्या रूममध्ये आम्ही थांबलेलो रात्री स्टे केला, एक होमस्टे होता, छोटा होता. आणि आता सकाळचे बरोबर नऊ वाजले, आता निघतोय दर्शनाला. तर ते होमस्टेवाले आहेत, त्यांच्याकडे एकदम सुविधा चांगली, म्हणजे राहण्याची स्वस्त दरामध्ये. तुम्ही बाकी ते बघाल ना हॉटेल खूप महाग आहेत. तर तुम्हाला मी त्यांची ओळख करून देतो. हे बघा, जे आपण होमस्टेला थांबलो तो मित्र आपल्याबरोबर. दादाचं नाव काय?
माझं नाव अजय अजय माई.
अजय. अजय अजय मायन ना?
अजय माई. हो.
हां. तर तुम्ही कधी गणपतीपुळे ये-, येत असाल तर तुम्ही यांना फोन करा. यांच्याकडे होमस्टेच्या रूम आहेत किंवा एक नॉर्मल कितीपर्यंत आपल्याकडे आहेत?
आपल्याकडे घरगुती रूम असतात.
हां,
म्हणजे आपल्याकडे सहा रूम आहेत. एक हॉल हॉल आहे आपल्याकडे.
एक हॉल आहे का, म्हणजे सात आठ माणसं इथे झोपू शकतात आणि रूममध्ये तीन ते चार जण झोपू शकतात.
हा एक हॉल आहे. हो. होय, असं.
तुम्हाला अजयचा नंबर मी स्क्रीनवर देईल. तर तुम्ही कधी गणपतीपुळेमध्ये येत असाल सुट्टीच्या दिवशी किंवा मधल्या दिवशी किंवा गर्दी असल्या रूम भेटत नाही आणि बाहेरचे हॉटेल खूप महाग आहेत, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट केलं तुम्हाला स्वस्त दरामध्ये रूम भेटून जातील.
बरोबर.
तुमचा नंबर सांगा एकदा.
माझा नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठेचाळीस एक्याण्णव अठरा.
मी आले तर इथं नक्की फोन करा. तर चला तर आता जाऊया गणपतीपुळेला देवाचं दर्शन करायला.
गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे. अरबी समुद्राच्या काठावर हे वसले आहे. येथील गणेशाची मूर्ती ही मानवनिर्मित नसून ही स्वयंभू आहे. हे मंदिर पश्चिम दिशेला तोंड करून उभे आहे. या स्थानाचा उल्लेख मुद्रांक पुराणात आढळतो. सुमारे चारशे वर्ष जुने हे मंदिर पेशवेकालीन बांधणीचं आहे. इथे असणारा निळाशार समुद्र, पांढरीशुभ्र वाळू, गणेश मंदिरामुळे भाविकांच्या व पर्यटकांच्यासाठी हे लोकप्रिय ठिकाण आहे.
हे बघा, आता बरोबर गणपतीपुळे या मंदिरामध्ये आलोय दर्शनाकरता. समोरच मंदिर आणि पूर्णपणे लाईन आहे. पण चप्पल काढायला पुढे चाललोय. आणि ही पूर्ण ही हा जो रस्ता आहे ना, हा प्रदक्षिणा रस्ता आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही इथे डोंगर, ह्या डोंगराला पूर्ण जर तुम्ही वळसा मारला ना तरच ह्या गणपतीपुळे गणपतीचं दर्शन पूर्ण झाल्यासारखं म्हणतात. तर आम्ही पण आज प्रदक्षिणा मारणार आहे पूर्णपणे, ह्या डोंगराला एक प्रदक्षिणा मारणार आहे, म्हणजे आपलं पण दर्शन पूर्ण होईल. तर पहिले आता गणपतीत जाऊन गणपतीचं दर्शन घेऊया.
कोकणातील प्रत्येक देवस्थाना ठिकाणी एक दंतकथा आहे. तशीच दंतकथा आपल्याला इथेही बघायला भेटते. मंदिरामध्ये गणपतीच्या मूर्ती ही कमरेपर्यंत आहे आणि कमरेचा खालचा भाग हा डोंगर आहे आणि ह्याच डोंगरावर एक सुंडेश्वर नावाचं मंदिर आहे. ती बाप्पाची सोंड आहे आणि ह्या पूर्णपणे डोंगराला एक प्रदक्षिणा मारल्यावरच आपलं गणपतीपुळेचं दर्शन पूर्ण होतं.
दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि बरोबर जिथून आपण आतमध्ये जातो ना तिथूनच प्रदक्षिणेचा मार्ग आहे. हा बघा इथे त्यांनी ते हे पण लावले बघा, श्रींच्या प्रदक्षिणेचा मार्ग. असा हा पूर्णपणे मार्ग आहे, पूर्णपणे असा पूर्णपणे हा मागच्या साईडला पूर्णपणे हा डोंगर दिसतो ना, त्या डोंगराला पूर्णपणे आपल्याला प्रदक्षिणा मारायची.
गणपतीपुळे येथील स्वयंभू गणेशाची मूर्ती ही ज्या डोंगराला लागून प्रगट झाली आहे तो डोंगर म्हणजे बाप्पाचे निरागस रूप मानले जाते. म्हणूनच येथे केवळ मंदिराला नाही तर संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घातली जाते. ही एक किमीची प्रदक्षिणा पूर्ण करणे म्हणजे प्रत्यक्ष बाप्पाच्या विशाल रूपाला वंदन करण्यासारखे आहे. डोंगराच्या कुशीत वसलेले हे मंदिर आणि इथली शांतता प्रत्येकाच्या पावलागणिक मनातली चिंता दूर करते, असे हे गणपतीपुळेचं मंदिर.
हे बघा हा पूर्णपणे प्रदक्षिणेचा मार्ग आहे. तुम्ही हा मार्ग बघाल ना पूर्णपणे तयार केला आहे पूर्णपणे. हे बघा लाद्या वगैरे लावून आणि पूर्णपणे असे ह्या डोंगराला राऊंड मारण्याकरता म्हणजे प्रदक्षिणा मारण्याकरता पूर्णपणे असा रस्ता हा तयार केलेला गेलेला आहे.
जांभा दगडांनी बांधलेला हा प्रदक्षिणा मार्ग एका बाजूला हिरवागार डोंगर आणि दुसऱ्या बाजूला अथांग अरबी समुद्र यांच्यामधून जातो. प्रदक्षिणा घालताना समुद्राच्या लाटांचा आवाज आणि पक्ष्यांची किलबिलाट मनाला एक वेगळी शांतता निर्माण करून देतो.
प्रदक्षिणा मार्ग बघायला एकदम स्वच्छता आहे का, म्हणजे कुठेच तुम्हाला घाण वगैरे कुठे काहीच इथं बघायला भेटत नाही. आणि कंटिन्यू इथे जी मंदिरातली जी लोकं आहेत ना झाडू मारण्याकरता किंवा स्वच्छता करण्याकरता इथं असतात. तुम्ही कधी इथे येत असाल प्रदक्षिणा मारण्याकरता तर जाता वेळेस मध्ये जेवण वगैरे किंवा कचरा वगैरे अजिबात टाकू नका.
गणपतीपुळेचा डोंगर म्हणजे साक्षात गणपती बाप्पाचे रूप मानले जाते. याच डोंगराच्या प्रदक्षिणा मार्गावर जिथे शुंड म्हणजे सोंड येते तेथे हे पवित्र शुंडास्थान मंदिर आहे. प्रदक्षिणातील हे सर्वात महत्त्वाचे स्थान.
बघा, जेव्हा आपण प्रदक्षिणेच्या मार्गावर असतो तेव्हा आपला शुंडास्थान असं एक मंदिर आहे. म्हणजे काय माहि-, याचा अर्थ काय माहिती आहे का, जो आपला गणपती बाप्पा आहे गणपतीपुळ्याचा, यांचा जो वरचा भाग आहे म्हणजे कमरेचा वरचा भाग हा मंदिरामध्ये आहे आणि कमरेचा जो खालचा भाग आहे हा पूर्णपणे हा डोंगर आहे आणि ज्यांची ती सोंड आहे ना ती सोंड बाप्पाची इथे, म्हणून याला शुंडास्थान असं नाव आहे. आणि त्याकरता म्हणतात ह्या जेव्हा जेव्हा आपण ह्या डोंगराला पूर्णपणे प्रदक्षिणा मारतो ना तेव्हाच आपलं गणपतीपुळे गणपती बाप्पाचं दर्शन पूर्ण झाल्यासारखं म्हणतात. नाही तर आपण नुसतं दर्शन घेतो ना, ते अर्धवट असतं. त्याकरता ह्या डोंगराला पूर्णपणे प्रदक्षिणा मारण्याचे खूप गरजेचे आहे आणि तेव्हाच आपला इथला गणपती बाप्पा चांगला आपला आशीर्वाद भेटेल.
असं म्हणतात की गणपतीपुळेची प्रदक्षिणा अनवाणी पायाने पूर्ण केल्यास शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
जेव्हा आपण प्रदक्षिणेच्या मार्गावर असतो ना, तेव्हा आपल्याला शुंडास्थान ते मंदिर आहे, तिथून खाली उतरलं अशी छोटी छोटी मंदिर आहेत ना आपल्या प्रदक्षिणा स्थानावर खूप सारी बघायला भेटतील. आता हा पूर्णपणे आपल्याला खाली उतरायचं आहे आणि खाली उतरून बरोबर आपला जो समुद्र किनारा साईड साईडने आपल्याला पूर्ण त्या साईडला जायचं आहे. हे बघा, जेव्हा आपण प्रदक्षिणा घालत असतो ना तेव्हा आपल्याला खूप सारे असे बोर्ड इथे बघायला भेटतील. त्यातला हा बोर्ड एक खूप भारी बोर्ड आहे. म्हणजे प्रदक्षिणेच्या वेळी आपण जे भजन करतो ना ते दिलेले आहे, चिंतामणी चिंतामणी पुष्पक वाहन चिंतामणी. म्हणजे पूर्णपणे हे जेव्हा प्रदक्षिणा मारताना पूर्णपणे हे भजन आपण म्हणजे असे मनात बोललं पाहिजे किंवा जोरात बोललं तरी पण चालेल. आणि प्रदक्षिणेचा मार्ग बघा ना तुम्ही, एकदम शांत आहे आणि पूर्ण आजूबाजूला पूर्ण झाडं आहेत ना, एकदम भारी वाटते. फक्त पक्ष्यांचे आवाज आहेत आणि या प्रदक्षिणा मार्गावर जास्त गर्दी पण नाही कोणाची. तुम्ही ते बघाल ना, ह्या प्रदक्षिणा मार्गावर खूप मोठं पाण्याचं कुंड आहे आणि पाणी सध्या घाण आहे. पण बघा ना, बाजूला समुद्र आहे आणि ते पूर्णपणे गोड्या पाण्याचं कुंड आहे. एकदम बघा, समोरच समुद्र आहे, एकदम चिटकूनच एकदम बीचला समुद्राच्या, आणि बरोबर इथं गोड्या पाण्याचं कुंड आहे. आणि पाणी कोणी पिऊ शकत नाही, एकदम असं मोठं असं कुंड आहे पाण्याचं.
इथे असणारी सुंदर अशी वनराई, आंबा काजूंच्या बागा, नारळ पोफळींची झाडं आणि सुंदर असा स्वच्छ समुद्र किनारा, याच्यामधून जाणारा असा हा प्रदक्षिणा मार्ग.
हे बघा, आपली प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि ही प्रदक्षिणा मारण्याकरता एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. आणि ह्या प्रदक्षिणा समसंख्येत नाही मारायच्या, म्हणजे विरुद्ध संख्येमध्ये मारायच्या. म्हणजे एक तर दोन नाही मारायच्या, एक किंवा तीन मारायच्या, म्हणजे तीन मारायच्या, पाच मारायच्या, सात मारायच्या, अशा ह्या समसंख्येत मारायच्या नाही. लक्षात ठेवा. कधी तुम्ही इथं आले ना तर आम्ही एकच मारणार, कारण की आम्हाला परत पुढेही जायचं आहे त्याकरता. आणि आता ज्यावेळी आपली प्रदक्षिणा पूर्ण होते तर परत आपण बाप्पाचं जे मेन मंदिर आहे, म्हणजे जे मुख आहे तिथे येऊन बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. मित्रांनो, खूप सुंदर अशी प्रदक्षिणा मार्ग आहे आणि जे पण आपण इच्छा ज्या बाप्पापुढे आपण मांडतो ते आपलं नक्की पूर्ण होणार. आणि आज आपलं गणपतीपुळ्याचं गणपती बाप्पाचं दर्शन पूर्ण झालं आहे, कारण की पूर्ण जेव्हा प्रदक्षिणा मारतो तेव्हाच आपलं दर्शन पूर्ण होतं. जेव्हा कधी तुम्ही याल ना गणपतीपुळ्याला तर तुम्ही पण ह्या प्रदक्षिणा मार्गाचा पूर्णपणे प्रदक्षिणा मारा, तरच तुमचं गणपती बाप्पाचं दर्शन पूर्ण. चला आता मंदिरात जाऊया.
जर तुम्हालाही धावपळीच्या जीवनातून थोडी विश्रांती आणि मनाची शांतता हवी असेल तर गणपतीपुळेला नक्की या. लाटांचा आवाज, बाप्पाच्या आरतीचा सूर जेव्हा कानावर पडतो तेव्हा सर्व चिंता दूर होतात. इथे फक्त मंदिर नाही तर एक दिव्य ऊर्जाचा अनुभव येतो.